लीला, दुसरी वस्त्रहरण लीला आणि तिसरी महारास लीला. कृष्ण अवतारातील ह्या सर्वश्रेष्ठ तीन लीला आहेत, पण त्या तिन्ही माणसाच्या डोक्यावरून जातात, कळत नाहीत. देवानं चोरी करावी का? देवानं बायांचे कपडे चोरावेत का? देवानं बायांबरोबर नाचावं का? असं काही माणसं प्रश्नचिन्ह उभे करतात. तर देवानं या तिन्ही लीला केल्या ना, त्यामागे एक हेतू होता, एक कारण होतं. देवानं विनाकारण काहीच केलेलं नाही आणि देवानं चुकीचं काहीच केलं नाही. देवाने गोकुळात असताना चोरी केली, त्याला दोन कारण होते. पहिलं कारण होतं की जे मथुरेमधील जे कंसाचे सैनिक आहेत ना, ते हे गोकुळातलं दहीदूध लोणी खाऊन शक्तिशाली बनत चालले होते आणि गोकुळवासी सगळं दहीदूध लोणी मथुरेच्या बाजारात विकायचे आणि ते कंसाचे सैनिक विकत घ्यायचे. त्यामुळं देवाला गोकुळातलं दहीदूध लोणी मथुरेला नेणं बंद करायचं होतं. म्हणून भगवंताने चोऱ्या करून दहीदूध लोणी मथुरेच्या बाजारला न्यायचं बंद केले. रानात गाई राखत असताना सुद्धा देवाने त्या ठिकाणीही काय करायचं, ज्यावेळी ह्या गोपिका गवळणी डोक्यावर दह्या दुधाचे माठ घेऊन मथुरेच्या बाजारी निघायच्या ना जाण्यासाठी, तेव्हा देवानं त्यांची वाट अडवायची. वाट अडवायची आणि म्हणायचं, या रस्त्याचा मालक कोण आहे? मी आहे म्हणायचे. हे रस्ता आहे ना, याचा मालक मी आहे. इथून जायचंय तर टॅक्स द्यावा लागेल म्हणायचे, कर. जसं आजकाल पण टॅक्स मागतात ना, टोल नाके असतात ना मध्ये, तसं देवाने एक टोल नाका बनवलेला होता की तिथं थांबायचं. जिथून मथुरेला एकमेव रस्ता होता त्या रस्त्यावर थांबायचे. आजसुद्धा तुम्ही गोकुळात जा, त्या ठिकाणी तो रस्ता बघायला मिळेल ज्या ठिकाणी परमात्मा थांबायचे, गवळणींची वाट अडवायचे आणि गवळणींना म्हणायचे की इथं टॅक्स दिल्याशिवाय तुम्हाला पुढं जाता येणार नाही. मग गवळणी म्हणायचे, टॅक्स काय द्यायचा आहे? देव म्हणाले, तुमच्या डोक्यावर जे माठ आहेत ना दह्या दुधाचे, तोच टॅक्स रूपामध्ये आम्हाला दे. तेव्हा गोपिका मनाई करायच्या की नाही कृष्णा, आम्ही जर हे तुला दिलं तर मग आम्ही बाजारात नेऊन काय विकायचं, आणि तुला अर्ध दिलं आणि अर्ध जरी बाजारात विकलं तर त्यातलं मग काही कमी होईल, म्हणजे पैसे कमी होतील आणि घरी आमचे सासू सासरे मग आम्हाला जबाब विचारतील, एवढे पैसे कुठं गेले. त्यामुळं कृष्णा नको, तुझी विनंती करतो, पाया पडतो, पण आम्हाला जाऊ दे. पण देवानं जाऊ द्यायचं नाही. आणि गोपिकांनी जर दहीदूध लोणी नाही दिलं तर देवाने डायरेक्ट माठ फोडायचे आणि सगळं सांडून टाकायचं. आणि गोपिका देवाला विनंती करायचे की देवा, आमचे माठ फोडू नकोस, वाट अडवू नकोस, कारण आमची सासूबाई घरी गेल्यानंतर आम्हाला जबाब विचारते, आमची सासू कशी आहे, खट्याळ आहे. एक गवळण काय म्हणते कृष्णाला, एका गवळण काय करू.